सर्व आपल्या तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी, सर्व शिक्षक वर्ग, सर्वसाधारणपणे मला आठवते शिंदे सर पाटणमध्ये बदलून आले होते, त्यावेळी मी पाटणमध्ये कार्यरत होतो. एक दोन तीन वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या जीवनातील म्हणजे एकदम जीवनशैली सात्विक होतं. दुसरी बाब म्हणजे फलटणमध्ये मधून बदलून आलेले जे शिक्षक होते पाटणमध्ये, फलटणवरून जर समजा पाटणला बदलून आले की पहिल्यांदा त्यांच्याशी अटॅचमेंट कोणाचं राहायचं तर शिंदे सरांचं. आपल्याला जोपर्यंत आपण तालुक्यात कार्यरत राहतो तोपर्यंत आपण आपले मित्र एवढी काळजी वाटत नाही, पण जेव्हा बाहेरच्या तालुक्यात बदलून गेल्यानंतर शिंदे सर पटकन फलटणचं होय, फलटणचं म्हणल्यावर त्याला करायचं बघ कुठून काय म्हणून मग त्यांच्याशी मैत्री करायची. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की बाहेर गेल्यानंतर माणसाची जी किंमत कळते आणि त्या माणसाचा आदर कसं करायला पाहिजे, तर हे शिंदे सरां सरांकडून शिकायला पाहिजे. त्यांचे विचार, कृती याच्यामध्ये समन्वय असल्यामुळे एक आदर्श व्यक्ती, एक आदर्श पिता आणि एक आदर्श नागरिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदर्श शिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. असा आज ज्यांचा सेवानिवृत्त कार्यक्रम आहे ते असे सत्यवान शिंदे सरांना आपल्या पंचायत समिती फलटण शिक्षण विभागातर्फे मी त्यांचा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्मान श्री सत्यवान शिंदे यांच्या सेवेचा सातत्य.